पुईखडी विद्युत वाहिनी आणि काळम्मावाडी योजनेच्या देखभाल दुरुस्तीचं तसंच क्रॉसिंगचं काम येत्या सोमवारी आणि मंगळवारी होणार आहे. त्यामुळं सहा आणि सात जानेवारी रोजी निम्म्या शहराचा पाणी पुरवठा खंडित होणार आहे. तर आठ जानेवारी रोजी अपुरा आणि कमी दाबानं पाणी पुरवठा होईल. त्यामुळं नागरिकांनी काटकसरीनं पाणी वापरावं असं आवाहन जल अभियंत्यांनी केलंय. पुईखडी सबस्टेशनच्या वीज वाहिनीची दुरुस्ती येत्या सोमवारी होणार आहे. त्यामुळं पुईखडी सबस्टेशनचा विद्युत पुरवठा बंद असेल. त्याचबरोबर काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेच्या मासिक देखभाल दुरुस्तीचं काम आणि अमृत योजनेअंतर्गत बावडा फिल्टर हाऊस तसंच सुभाषनगर इथं क्रॉस कनेक्शन जोडण्याचं काम सुद्धा सहा आणि सात जानेवारी रोजी होणार आहे. त्यामुळं ए, बी, सी, डी आणि ई वॉर्ड, काही उपनगरं आणि ग्रामीण भागांमध्ये होणारा पाणीपुरवठा सोमवारी आणि मंगळवारी बंद राहणार आहे. आठ जानेवारी रोजी कमी आणि अपुरा दाबानं पाणीपुरवठा होईल. बालिंगा आणि चंबुखडी टाकीवरून सी आणि डी वॉर्डमध्ये होणारा पाणीपुरवठा मात्र सुरू राहील. पुईखडी केंद्राच्या देखभाल दुरुस्तीमुळे संपूर्ण Phulewadi ring road, Nana Patil Nagar, Sane Guruji, Tuljabhavani colony, Hariom Nagar, Radhanagari road, crusher Chowk, Shivaji Peth परिसर, गुजरी, उमा टॉकीज या परिसरातील पाणी पुरवठा होणार नाही. तर राजारामपुरी टाकीवर अवलंबून असणारा सर्व परिसर, कदमवाडी, बापट कॅम्प, शाहूपुरी पहिली ते चौथी गल्ली, पाच बंगला परिसरात सलग दोन दिवस पाणी पुरवठा बंद राहणार आहे. त्यामुळं उपलब्ध पाणी काटकसरीनं वापरून महापालिकेला सहकार्य करावं असं आवाहन जल अभियंत्यांनी केलंय.